36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सोमवार दिनांक 11 ऑगस्ट 2025च्या रात्री वरखेड फाटा ते वरखेड येथे police head constable Ravindra Lanjewar, चालक मोईन असे रात्रग्रस्त पेट्रोलिंग ड्युटी करत असता वरखेड येथील सूर्यगंगा नदीच्या पुलाजवळ दोन इसम लोखंडी पाट्या चोरताना एक पिकअप गाडीत टाकताना दिसून आल्यामुळे त्यांना जागीच पकडून त्याच्या ताब्यातून दोन लोखंडी पाट्या किंमत अंदाजे 20,000 रुपये आणि बोलेरो पिकअप क्रमांक MH 13 KP 4067 हे वाहन किंमत अंदाजे 5 लाख रुपये असा एकूण 5,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून जप्त करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आरोपींना अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा तपास हेड कॉन्स्टेबल विनय वानखडे करताय. ही कारवाई पोलीस स्टेशन तिवसा येथील प्रदीप शिरस्कर ठाणेदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल मुडे तिवसा यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Ravindra, police head constable Moin यांनी केले आहे. पोलीस स्टेशन तिवसा येथे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. लोखंडी पाट्या चोरी करणारे आरोपी परिमल मशिदराव जवंजाळ वयवर्ष 28, स्वप्नील मशिदराव जवंजाळ वयवर्ष 31, राहणार दोन्ही वरखेड. रात्रीच्या पोलीस पेट्रोलिंग करताना महत्त्वपूर्ण कामगिरी पोलीस प्रशासनानं केली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.